CIB news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
ठाणे, शिवसेना भाजपाचे पदाधिकारी आले आमने सामने. डोंबिवलीतील कुंभार खान पाडा परिसरात गणेश घाट येथे एका विकास कामाच्या लोकार्पण कार्यक्रमादरम्यान शिवसेना शिंदे गट आणि भाजपचे कार्यकर्ते एकमेकांसमोर आले. भाजपमधून शिंदे गटात प्रवेश केलेले विकास म्हात्रे यांचा हा प्रभाग आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण कार्यकर्त्यांसोबत कार्यक्रमाला पोहोचले असता दोन्ही गटांचे कार्यकर्ते आमन सामने आले आणि घोषणाबाजी केली. यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. लोकल ॲप ठाणे, बदलापूरची निवडणूक पुढे ढकलली. राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांमध्ये आरक्षणाचा मुद्दा कायदेशीर पेचप्रसंगात सापडला असतानाच, मंगळवारी मतदान होणाऱ्या नगरपालिका व नगरपंचायतींमधील सुमारे 50 जागांवरील नगराध्यक्ष किंवा नगरसेवकपदाच्या निवडणुका कायदेशीर कारणांमुळे पुढे ढकलण्याची नामुष्की राज्य निवडणूक आयोगावर ओढवली आहे. ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ कुळगाव बदलापूर नगरपालिकेतील काही प्रभागांची निवडणूक डिसेंबर 20 रोजी होणार.
CIB news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.